नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी शेतकरीदा यूटूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन व बाजार बाजारभाव बीड जिल्ह्यातील भिशे ट्रेडिंग कंपनी सुडीपाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व बाजार बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल बी ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार सहाशे रुपये क्विंटल बी ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेत कर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी